हॅलो, माझं नाव अथर्व आणि आजपर्यंत मी तुम्हाला बोधकथा, गोष्ट, पक्षी, प्राणी या सगळ्यांची माहिती सांगितली. आज मी तुम्हाला पाणीची माहिती सांगणार आहे. पाणी हे आपले जीवन आहे. पाणी आपल्यासाठी खूप महत्त्वाचं सुद्धा आहे. अजून त्याचे फायदे पण खूप आहे. जे तो फ्रीजचं पाणी पिऊ नका आणि माठातलं पित असेल तर ते चांगलं आहे. आणि तुम्ही कोमट पाणी पि पित असाल ना, तर ते अजूनच चांगलं आहे, कारण ते आपले घशासाठी कामात येतं. आपलं पचन जो आहे ना, ते चांगलं पचनसाठी कमी येतं. सर्दी झाली तर कामात येतं. अजून जर का जो पण घशाला काही कफ झाला असेल, तो निघून जातो पाणीमुळे. अजून वजन जर का जास्त कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी ते सुद्धा कमी येतं. पचनक्रियासाठी ते महत्त्वाचं असतं. पाणी गोड असतं, नदीचं पाणी गोड असतं आणि समुद्राचं जो पाणी आहे ते खारट असलं तर तरी ते आपल्या कामात येतं, कारण आपण त्याच्यापासून के तयार करतो मीठ. म्हणून म्हणून असं नाही आहे की खारट पाणी कामा नये. अजून रोजच्या जीवनात पाण्याचा उपयोग आपण करतो. भां भांडी घासण्यासाठी, अंघोळ करण्यासाठी, झाडांना पाणी घालण्यासाठी. अजून आपण जेवणानंतर दर एक तासाने पाणी पिलं पाहिजे.
त्या त्यामुळे आपली तब्येत चांगली राहते आणि एक ते दोन लिटर पाणी पिलं पाहिजे. आणि आपल्याला याच्यातून हे शिकायला मिळतं की तुम्ही पाणी जपून वापरायला पाहिजे, तुम्ही वाळू घालू नका. असे आज आपण पाण्याची माहिती बघितली. अशी नवीन माहितीसाठी आणि गोष्टींसाठी माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.